सहा डिसेंबर छप्पन साली, सहा डिसेंबर छप्पन साली, असा कसा आला काळ रे. ढसा ढसा तो समाज रडला, रडतोय तान बाळ रे. ढसा ढसा तो समाज रडला, रडतोय तान बाळ रे. जन्म तुम्ही घ्या ना बाबा, परतून या ना बाबा. जन्म तुम्ही घ्या ना बाबा, परतून या ना बाबा. वार्ता कानी आली जेव्हा अश्रुनयनी दाटलं, कसा काळाने घात केला आबाळ जणू फाटलं. सागर आटला आटली माया, सागर आटला आटली माया, तुटला मायेचा नाळ रे. ढसा ढसा तो समाज रडला, रडतय तान बाळ रे. ढसा ढसा तो समाज रडला, रडतय तान बाळ रे. जन्म तुम्ही घ्या ना बाबा, परतून या ना बाबा. जन्म तुम्ही घ्या ना बाबा, परतून या ना बाबा. म्हणून कुणाला आपला तो परक्याचा गुलाम झालाय ना. वार्तासाठी स्वार्थासाठी स्वाभिमानाला विकून बाजारी आलाय ना. म्हणून कुणाला आपला तो परक्याचा गुलाम झालाय ना. स्वार्थासाठी स्वाभिमानाला विकून बाजारी आलाय ना. खुर्चीसाठी झाली दाटी, खुर्चीसाठी झाली दाटी, चाटतो लाळ रे, चाटतो लाळ रे. ढसा ढसा तो समाज रडला, रडतय तान बाळ रे. ढसा ढसा तो समाज रडला, रडतय तान बाळ रे. जन्म तुम्ही घ्या ना बाबा, परतून या ना बाबा. जन्म तुम्ही घ्या ना बाबा, परतून या ना बाबा.
शिक्षण घेण्यासाठी बाबा दुःख किती पाहिलं, बहुजनाच्या सेवेसाठी जीवन आपलं वाहिलं. शिक्षण घेण्यासाठी बाबा दुःख किती पाहिलं, बहुजनाच्या सेवेसाठी जीवन आपलं वाहिलं. जाळ लावून वाद बाबा दिसतो आम्हाला जाळ रे, जाळ लावून वाद बाबा दिसतो आम्हाला जाळ रे. ढसा ढसा तो समाज रडला, रडतय तान बाळ रे. ढसा ढसा तो समाज रडला, रडतो तान बाळ रे. जन्म तुम्ही घ्या ना बाबा, परतून या ना बाबा. जन्म तुम्ही घ्या ना बाबा, परतून या ना बाबा. सुधा करा हा समाज सारा, दिशाहीन आज झालाय र. गुलाम गल्ली बोळात दाबून राहिला जय भीमचा बोलबाला र. सुधा करा हा समाज सारा, दिशाहीन आज झालाय र. गल्ली बोळात दाबून राहिला जय भीमचा बोलबाला र. भीम नावाची भीमवाडी, भीम नावाची भीमवाडी, खाली दिसते चाळ रे, खाली दिसते चाळ रे. ढसा ढसा तो समाज रडला, रडतय तान बाळ रे. ढसा ढसा तो समाज रडला, रडतोय तान बाळ रे. जन्म तुम्ही घ्या ना बाबा, परतून या ना बाबा. जन्म तुम्ही घ्या ना बाबा, परतून या ना बाबा. सहा डिसेंबर छप्पन साली, सहा डिसेंबर छप्पन साली, असा कसा आला काळ रे. ढसा ढसा तो समाज रडला, रडतय तान बाळ रे. ढसा ढसा तो समाज रडला, रडतय तान बाळ रे. जन्म तुम्ही घ्या ना बाबा, परतून या ना बाबा. जन्म तुम्ही घ्या ना बाबा, परतून या ना बाबा. जन्म तुम्ही घ्या ना बाबा, परतून या ना बाबा. जय भीम. शेअर करा, आवडलं तर लाईक करा. माझं चॅनल Buddhpahat आहे, कमेंट करा, सबस्क्राईब करा.